अ, काका, तुमचं नाव काय?
माझं नाव शेखर प्रभाकर भडसावळे.
अ, तुम्ही अ, वाटद खंडाळा अ, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहात का?
हो, अध्यक्ष आहे मी.
अच्छा. इकडे एम I D C सारखा प्रकल्प मोठा येतोय, रिलायन्स कंपनीचा एक प्रोजेक्ट येतोय, काय वाटतंय आपल्याला?
नाही, आधीच आम्ही जिंदाल प्रकल्प जो इकडं आहे किंवा चौगुले, तर जिंदालचा आम्हाला त्रास इकडे भरपूर झाला आहे. नांदिवडे गावातसुद्धा पाणी पा वि विहिरीचं पाणीमुळे दूषित झालं आहे आणि इकडे आम्ही शेतकरी सगळं भोगतोय त्याचा त्रास काय होतोय तो. कारण आमची जी केळीची झाडं आहेत त्याच्यावर ॲश जी असते त्याचा थर आम्ही बघितलेला आहे. माझ्या मिसेसनी मला दाखवला. म्हणजे प्रदूषण तेवढ्या भागापुरतं नाही तर पंचक्रोशीत म्हणजे दशक्रोशीत त्याचं प्रदूषण आहे. जर त्यांना असेच प्रोजेक्ट राबवायचे असेल तर आज एम I D C भरपूर जागा शिल्लक आहे. Ratnagiri M I D C जे म्हणतात तिथे भर आम्ही जातो फिरतो तेव्हा भरपूर जागा शिल्लक आहे. मग तिकडे प्रोजेक्ट का नाही? इकडेच या कोकणात आमचे जे सुख समृद्धी चांगली आहे, आमच्याकडे शेती आहे आमची स्वतःची. मी स्वतः एक शेतकरी आहे. माझी कलमाची बाग आहे, आंब्याची बाग, नारळाची बाग आहे. तर आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत आणि असे प्रकल्प आम्हाला नको आहे.
हं,
त्याच्यापेक्षा आंब्यावर प्रक्रिया करणारे, काजूवर प्रक्रिया करणारे असे प्रकल्प आणा, त्याचे आम्ही स्वागत करू.
बरोबर. पण इकडे उद्योग आले तर चांगल्या नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल, चांगला पगार मिळेल, आर्थिक समृद्धी मिळेल असं सांगितलं जातं.
आता जिंदालला जिंदालला एवढं सांगितलं होतं की एवढे रोजगार मिळतील, किती लोकांना रोजगार मिळाला? मग आज आमचे रोजगार बेरोजगार कितीतरी पडलेले आहेत असे. सगळ्यांनाच काही रोजगार मिळाला नाही आणि मिळाले तर तो कुठल्या प्रकारचा मिळाला आहे रोजगार?
हं,
माती टाका, हे करा, चांगल्या प्रकारची नोकरी कोणालाच मिळाली नाही शिक्षण असून सुद्धा.
बरोबर. मग सांगितलं जातं की बाजारपेठा चांगल्या डेव्हलप होतील, रस्ते चांगले गुळगुळीत, चांगले चकचकीत होतील, विकास होईल आणि काय काय सांगितलं जातं. काय वाटतं आपल्याला?
ते सांगण्यावर काय, आता आमच्या खंडाळ्यात बघा आज अनेक वर्ष आली गटार व्यवस्था नाही. आम्ही प्रश्न दिलेले आहेत, ते करू म्हणतात, पण अजून काय कर झालेलं नाहीत. आता हा चौपदरीकरणाचा रस्ता आहे, तर आम्ही म्हणत होतो अमुक लांबी रुंदीचा घ्या, तर नाही एवढाच आम्ही घेणार तुमचा रस्ता
बरोबर.
असं सांगतात. म्हणजे सगळे आश्वासने देतात फक्त, प्रत्यक्षात कोण कृती करत नाही.
हां. पण इथे गावात येऊन ग्रामसभा घेऊन किंवा अ, तुमच्या व्यापारी संघटना असतील किंवा गावातली महिला मंडळ असतील, बचत गट असतील, ग्रामसभा असतील, शेतकरी असतील, त्यांच्यासमोर थेट चर्चा का होत नाही प्रशासनाची?
हा, तेच आम्हाला कळत नाही. ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांनाच प्रत्यक्ष बोलावलं पाहिजे ना, किंवा त्यांच्या दारात तुम्ही गेलं पाहिजे प्रत्येकाच्या घरात, बा तुमची जमीन जाते तर आम्हाला तुमची जमीन हवी आहे, असं शेतकऱ्यावर थेट हे का बोलत नाहीत?
हां. बरोबर.
ज्यांची जमीन नाही त्यांचे तुम्ही हे का करता? ज्यांची जमीन जाते त्यांना बोललं पाहिजे ना जाऊन, किंवा हे गावातले शेतकरी आहेत त्यांनाच समस्या माहीत आहेत ना काय असतात त्याच्या त्या, असं.
बरोबर.
पण समजा एम I D C आली किंवा काय उद्योग आले तर खंडाळ्यातल्या बाजारपेठेवर, व्यापारावर काय चांगले वाईट काय परिणाम होतील, काय वाटतं?
परिणाम काय एवढे फारसे चांगले होणार नाहीत. काय परिणाम होणार? आता ते कॉलन्या वगैरे करणार ते त्यांच्या तिकडेच करणार. आता जयगडला बघा तुम्ही, कॉलन्या झालेत ते ज्यांच्या तिकडेच झाले आहेत. इकडे थोडेफार लोक येतात खरेदीसाठी किंवा मेस बीस त्यांचे आहेत त्या इथे आहेत, पण इथे धंदा जास्त नाही.
हां.
ते कोण बाजारातनं डीमार्टमधून आणतात, तो त्यांचे सगळे बाहेरून माल येतो रत्नागिरीतून वगैरे.
बरोबर.
इथल्या बाजारपेठेत तेवढा काय फायदा होत नाही.